नमस्कार मंडळी, shrewswamisamarth. स्वागत आहे तुम्हा सर्वांचं आपल्या मराठी यूट्यूब चॅनलमध्ये. स्वामी महाराजांच्या कृपेने तुमच्या सर्व चांगल्या इच्छा पूर्ण हो हीच मी स्वामींच्या चरणी प्रार्थना करते आणि आज या नवीन व्हिडिओला सुरुवात करते. आज या व्हिडिओमध्ये मी तुम्हाला कर्जमुक्त होण्यासाठी खात्रीशीर असे काही उपाय सांगणार आहेत. जर तुम्ही हे उपाय केले तर नक्कीच तुमचे संपूर्ण कर्जातून मुक्तता होईल. तर आपल्याला कोणते उपाय करायचे आहेत याबद्दलची संपूर्ण माहिती मी तुम्हाला आज या व्हिडिओद्वारे देणार आहे. त्यामुळे तुम्ही व्हिडिओ हा शेवटपर्यंत नक्की पहा. चॅनलवरती नवीन असाल तर सबस्क्राईब करा आणि असेच माहितीपूर्ण व्हिडिओ पाहण्यासाठी बेल आयकॉनला प्रेस करा. म्हणजे जेव्हा कधी मी नवीन व्हिडिओ अपलोड करेल त्याचं नोटिफिकेशन सर्वात अगोदर तुम्हाला भेटेल आणि तुम्ही एक पण व्हिडिओ मिस करणार नाही. तर पहा, आजच्या काळात लोक आपले आयुष्यमान वाढवण्यासाठी कर्ज घेतात. लोभामुळे लोक अनेकदा त्यांच्या परिस्थितीपेक्षाही जास्त कर्ज घेतात आणि कर्जात बुडतात. बरेच लोक चांगल्या कामासाठी सुद्धा कर्ज घेत असतात, जसे की आपल्याला घर घ्यायचं असेल किंवा इतर खूप महत्त्वाची गोष्ट आहे आणि अशा वेळी आपल्याला कोणीही पैशांची मदत करत नसेल तर आपल्याकडे कर्ज घेण्याशिवाय कोणताही पर्याय नसतो. आणि यामध्ये असे काही लोक असतात ती फक्त आपली हौसमौज पूर्ण करण्यासाठीच हे कर्ज जे आहेत ना ते घेत असतात. कर्ज ही कोणत्याही प्रकारचं असू द्या, फक्त कर्ज हे वेळेत जर फिटलं नाही तर त्याचे अनेक परिणाम हे आपल्याला भोगावे सुद्धा लागत असतात. कधी कधी आपण बघा कर्ज घेतल्यानंतर ते फेडण्याचा प्रयत्न करतो, परंतु कर्ज हे आपल्याकडनं फिटलं जात नाही. अशा वेळी ज्या व्यक्तीवर कर्ज असतं त्या व्यक्तीची आर्थिक स्थिती जी आहे ते त्याची ढासळू लागते आणि अशा वेळी जर आपण प्रयत्न करूनही कर्ज हे मिटत नसेल तर अशा वेळी ज्योतिषशास्त्रात काही उपाय सांगितलेले आहेत. त्या उपाय जर आपण केले तर नक्कीच सर्व समस्यातून सहज आपली सुटका होईल आणि संपूर्ण कर्ज हे सुद्धा आपलं लवकरात लवकर फिटण्यासाठी आपल्याला योग्य तो मार्ग मिळेल. तर सगळ्यात महत्त्वाची गोष्ट आपल्याला लक्ष ठेवायची आहे, कधीही कर्ज घेताना विनाकारण कर्ज घेऊ नका. कर्ज जर आपल्याला खरोखर गरज आहे तेव्हाच कर्ज घ्या, गरज नसताना कर्ज हे कधीही घेऊ नये. कर्ज घेणं हे कधीही चांगलं नसतं. तर आता आपल्याला उपाय हे कोणते करायचे आहेत ते पहा, लवकरात लवकर कर्जातून मुक्त होण्यासाठी. आता कर्ज तुम्हाला फेडण्यासाठी कष्ट आणि मेहनत ही तर करावीच लागणार आहे. फक्त उपाय केले आणि तुमचं कर्ज फिटलं असं तर होणार नाही. प्रत्येकाला कष्ट आणि मेहनत ही करावीच लागते, परंतु जे कष्ट आणि मेहनत आपण करत असतो त्याला नशिबाची साथ मिळावी आणि योग्य मार्ग मिळावा यासाठी हे उपाय आपल्याला करायचे असतात. तर जो तुम्हाला पहिला उपाय मी सांगणार आहे हा उपाय तुम्हाला मंगळवारच्या दिवशी करायचा आहे. मंगळवारी शिवमंदिरामध्ये जाऊन तुम्हाला शिवलिंगाला दूध आणि पाण्याने अभिषेक करायचा आहे आणि यानंतर तुम्हाला एक वाटीभर मसूर डाळ तिथे अर्पण करायची आहे.
यानंतर तिथे बसून तुम्हाला महादेवांचा मंत्राचा जप करायचा आहे. तुम्ही स्त्री असेल तर नमः शिवाय आणि तुम्ही जर पुरुष असेल तर ओम नमः शिवाय या मंत्राचा 108 वेळा जप करायचा आहे. हा उपाय तुम्ही प्रत्येक मंगळवारी, आठवड्यामध्ये जो मंगळवार येतो प्रत्येक आठवड्यातल्या मंगळवारी तुम्हाला हा उपाय कंटिन्यू करायचा आहे. हा उपाय करत असताना खरोखर तुम्हाला कर्ज फेडण्याचा एक योग्य मार्ग मिळेल आणि तुमचं कर्ज हे लवकरात लवकर फिटलं जाईल. तसेच तुम्हाला प्रत्येक मंगळवारी आणि शनिवारी हनुमानांना तेल अर्पण करायचं आहे. हनुमानाचं मंदिर असतं तिथे जाऊन तुम्हाला तर हनुमानाच्या मंदिरामध्ये जर दिवा असेल तर त्या दिव्यामध्ये तुम्ही तेल ओतू शकतात किंवा नसेल दिवा तर तुम्ही स्वतः एक मातीचा दिवा घेऊन जा, त्यामध्ये तेल टाका आणि तो दिवा तिथे तुम्हाला प्रत्येक मंगळवारी आणि शनिवारी तुम्हाला तिथे लावायचा आहे. दिवा लावल्यानंतर तुम्हाला हनुमान चालिसाचं पठण करायचं आहे. असं केल्याने कर्जाची समस्या ही दूर होते. आता आठवड्यातून दोनदा हा उपाय करणं शक्य नाही, काहीच हरकत नाही. तुम्ही एक तर मंगळवारी करा किंवा शनिवारी केला तरीसुद्धा चालेल. यानंतर पुढचा उपाय आपल्याला करायचा आहे. तर बघा, आपल्याला थोडीशी मूग घ्यायची आहे. मूग हे तुम्हाला शिजवून घ्यायचे आहेत. एक वाटीभर मूग घ्या, शिजवून घ्या. त्यामध्ये 1-2 चमचे तूप आणि साखर तुम्हाला मिक्स करायचे आहे आणि यानंतर तुम्हाला हे गाईला खाऊ घालायचं आहे. गाईला खाऊ घातल्यानंतर गाईला दोन्ही हात जोडून प्रार्थना करायची आहेत. तुमचं जे पण कर्ज असेल या कर्जातून लवकर मुक्तता होण्यासाठी, कर्जातून लवकर सुटका होण्यासाठी तुम्हाला प्रार्थना करायची आणि तुम्हाला हे जी वस्तू आहे तर ही तुम्हाला गाईला खाऊ घालायची. कोणत्या दिवशी घालायची? आठवड्यातील कोणत्याही दिवशी तुम्ही खाऊ घालू शकतात किंवा गुरुवारी तुम्ही खाऊ घातला तरीही चालेल. कारण गाईला माता लक्ष्मीचं प्रतीक मानलं जातं आणि माता लक्ष्मी ही धनाची देवी आहे आणि यामुळे नक्कीच गाईच्या पोटामध्ये 33 कोटी असणाऱ्या देवांची कृपा ही आपल्यावरती प्राप्त होते आणि आपल्या सगळ्या मनोकामना ह्या पूर्ण होतात. त्याचबरोबर असं सुद्धा म्हटलं जातं की माकडांना गूळ आणि हरभरा, केळी खाऊ घातली, त्याचबरोबर गाईला भाकरी खाऊ घातली आणि माशांना पिठाचे गोळे खाऊ घातले, पक्ष्यांना धान्य दिलं तरीसुद्धा आपली कर्जातून मुक्तता होत असते. थोडक्यात आपल्याला अन्नदान हे जे मुके प्राणी असतात तर यांना करायचं आहे, यामुळे सुद्धा कर्जातून मुक्ती होते. त्याचबरोबर बघा, आपल्या घर जे आहे ते सुद्धा कर्जमुक्तीसाठी, कर्ज घेण्यासाठी खूप महत्त्वाचं असतं. घरामध्ये माता लक्ष्मी जर स्थिर असेल तर आपल्याला कर्ज घेण्याची कधीही गरज पडत नाही. परंतु माता लक्ष्मी स्थिर नसेल तर आपल्यावरती आर्थिक समस्या येतात आणि कर्ज हे आपल्याला घ्यावं लागतं. वास्तूनुसार घराचा जो ईशान्य कोपरा असतो तर हा नेहमी आपल्याला स्वच्छ ठेवायचा आहे. हे जर तिथे जर आपण स्वच्छता ठेवली तर आपल्यावर कधीही कर्ज घेण्याची वेळ येत नाही आणि असलेलं कर्ज हे सुद्धा लवकरात लवकर संपतं, म्हणजे या कर्जातून आपली सुटका होते. त्याचबरोबर आपण कर्ज हे कोणत्या दिवशी घेतो, कर्जाचा हप्ता हा आपण कोणत्या दिवशी भरतो हे सुद्धा खूप महत्त्वाचं आहे. शास्त्रामध्ये मंगळवार आणि बुधवार या दोन दिवशी कधीही कर्ज घेऊ नये किंवा कर्जाचा हप्ता सुद्धा भरू नये. यामुळे सुद्धा आपलं कर्ज हे लवकर फिटलं जात नाही. तर पहा, तुम्हाला हे छोटे छोटे काही उपाय मी सांगितलेले आहेत, तर हे उपाय तुम्हाला करायचे आहेत आणि काही नियमसुद्धा तुम्हाला लक्षात ठेवायचे आहेत. हे उपाय तुम्ही करायला सुरुवात करा, नक्कीच तुमचं कर्जाचं टेन्शन हे संपेल आणि संपूर्ण कर्जातून तुमची मुक्तता होईल. जर तुम्हाला हा व्हिडिओ आवडला तर व्हिडिओला लाईक करा, चॅनलवरती नवीन असाल तर सबस्क्राईब करा आणि असेच माहितीपूर्ण व्हिडिओ पाहण्यासाठी बेल आयकॉनला प्रेस करा. चला तर मग भेटू असंच पुढल्या एका नवीन व्हिडिओमध्ये. तोपर्यंत सर्वांना श्री स्वामी समर्थ.